CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
विद्यार्थ्यांनी शैक्षणिक साधनांचा वापर गुणवत्ता वाढीसाठी करावा. विद्यार्थ्यांनी शिक्षण घेत असताना आपल्या विद्यार्थी दशेत वही आणि पेनचे महत्त्व लक्षात घेऊन आपली शैक्षणिक गुणवत्ता वाढावी. गावातील प्रतिष्ठित होण्याबरोबरच अधिकारी होण्याचं स्वप्न उराशी बाळगावे. यामुळे शैक्षणिक गुणवत्ता वाढेल व स्वतःबरोबर गावाचे नाव उज्ज्वल होईल असे कर्तृत्व करावे, असं प्रतिपादन व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हा कार्याध्यक्ष शंकरराव चव्हाण, विद्यालयाचे प्रतिनिधी बाळासाहेब पांडे मांजर मकर यांनी कोलंबीच्या जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा येथे दिनांक सोळा रोजी प्रवेशानिमित्त ग्रामपंचायत सरपंच नागरबाई शिंदे व शिवाजी शिंदे यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप समारोह प्रसंगी केले. यावेळी सरपंच नागरबाई शिवाजी पाटील शिंदे, ग्रामविकास शिक्षण प्रसारक मंडळ कोलंबीचे अध्यक्ष उद्धवराव पाटील बैस, उपाध्यक्ष विनायक पाटील शिंदे, सहसचिव बालाजी पाटील बैस, माजी सरपंच शिवदत्त पाटील पोतलवाड, संगीताबाई सोनमकर, ग्रामविकास अधिकारी टी जी रातोळीकर, सरपंच प्रतिनिधी शिवाजी पाटील शिंदे, शालेय समिती अध्यक्ष रतनबाई बर्लेवाड, केंद्रप्रमुख डोमशेर सर, शिवाजी पाटील शिंदे, प्रवीण बैस, विजय पाटील बैस, अनिल बैस, लक्ष्मीकांत कोतावार, हनुमंत कोकुर्ले, ओमकार पोतलवाड, कैलास बैस, बळीराम बैस, बापूजी शिंदे, जिल्हानी शेख यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमात प्रास्ताविक संचलन, आभार प्रदर्शन प्रभारी केंद्र प्रमुख तथा केंद्रीय मुख्याध्यापक डोमशेर सर यांनी केले. कार्यक्रमास आरोग्य तपासणीसाठी आलेल्या दुगावकर मॅडम, अंगणवाडी कर्मचारी, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा कर्मचारी यांची उपस्थिती होती. सिटी इंडिया न्यूज साठी तालुका प्रतिनिधी ओमकार पोतलवाड.